सांगली महापालिका क्षेत्रातील चौदा, सतरा आणि एकोणीस वयोगटातील मुले आणि मुली यांच्या सन दोन हजार पंचवीस या सालच्या जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धांचे सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि युवक मराठा क्रीडा संस्थेच्या वतीने माजी आमदार दिनकर तात्या पाटील बहुउद्देशीय हॉल, सांगलीवाडी येथे नेटके आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा चार दिवस सुरू होत्या. स्पर्धेत एकशे सतरा संघांनी सहभाग घेतला. सांगली महापालिकेचे क्रीडा अधिकारी, डबल शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या स्नेहंकिका वरुटे तसेच सांगलीवाडी सोसायटीचे पदाधिकारी यांच्यासमवेत माजी नगरसेवक अजिंक्य भैया पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेस प्रारंभ झाला. यावेळी चौदा, सतरा आणि एकोणीस वयोगटातील मुलामुलींचे प्रेक्षणीय सामने पाहावयास मिळाले. चौदा वर्षाखालील मुलांच्या सामन्यात इमॅन्युअल इंग्लिश स्कूल सांगली या संघावर मात करीत शांतिनिकेतन सांगली या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. तर चौदा वर्षाखालील मुलींच्या सामन्यात पुरोहित कन्याशाळा सांगली या संघाला चितपट करीत शांतिनिकेतन कन्याशाळा सांगली यांनी प्रथम क्रमांक मिळवला. सतरा वर्षाखालील मुलांच्या सामन्यात वानलेसवाडी हायस्कूल या संघाला घरचा रस्ता दाखवत शांतिनिकेतन सांगली या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. तर सतरा वर्षाखालील मुलींचे अंतिम लढत विद्यामंदिर मिरज आणि सांगली हायस्कूल सांगली यांच्यात झाला. यामध्ये सांगली हायस्कूल सांगली या संघ विजयी झाला. एकोणीस वर्षाखालील मुलांच्या सामन्यात शांतिनिकेतन सांगली या संघास पराभूत करून के डब्ल्यू सी सांगली हा संघ विजयी ठरला. तर एकोणीस वर्षाखालील मुलींच्यामध्ये शांतिनिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक सांगली या संघाला हरवून श्रीमती मथुबाई गरवारे कन्याशाळा सांगली हा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. या विजयी संघाचे आणि पराजित झालेल्या संघातून उत्कृष्ट खेळ करणाऱ्या पाच खेळाडूंची कोल्हापूर विभागासाठी निवड झाली आहे. या स्पर्धेकरता असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके, कार्यवाह नितीन काका शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशनचे तांत्रिक कमिटी सदस्य अनिल माने, सुरेश पाटील, प्राध्यापक वैभव पाटील, असोसिएशनचे पंचप्रमुख आलम मुजावर यासह पंच कमिटी सदस्य आणि युवक मराठा क्रीडा संस्था सांगलीवाडीचे सर्व खेळाडू यांचे मोलाचे सहकार्य लाभले.